राज्यात सध्या नगरपालिका आणि नगरपंचायतच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. अनेक राजकीय घडामोडींना वेग आलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. राज्यभरात अनेक ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले आहेत, तर अनेक ठिकाणी दोन्ही शिवसेना एकत्र आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि Kolhapur जिल्ह्यातील देखील आता राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. Kolhapur जिल्ह्यातील चंदगडमध्ये दोन्ही राष्ट्रवादींना एकत्र करण्यात वैद्यकीय शिक्षण मंत्री आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते हसन मुश्रीफांना यश आलं. त्यानंतर देखील कागलमध्ये आता अनपेक्षित युती झालेला पाहायला मिळत आहे. राजकीय विद्यापीठ म्हणून कागलची ओळख आहे आणि कागलमध्ये हसन मुश्रीफ सारखे मातब्बर नेते आहेत आणि या पार्श्वभूमीवर आता नव्या राजकीय समीकरण झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. जे कट्टर विरोधक असणारे समरजित घाटगे आणि हसन मुश्रीफ यांची अनपेक्षित युती झाली आणि त्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये एक संभ्रम निर्माण झाला. मात्र या दोघी नेत्यांनी कागल शहराच्या विकासासाठी आम्ही एकत्र आल्याचं सांगितलं. खरं तर उमेदवारी अर्ज भरण्याच्या अगदी शेवटच्या दिवशी, शेवटच्या अगदी एक तासापूर्वी या दोघांनी युती झाल्याचं प्रसिद्धी पत्रकाद्वारे सांगितलं आणि कागल शहराच्या विकासासाठी आपण एकत्र आलेलो आहे. कार्यकर्त्यांना विचारात घेण्यासाठी वेळ मिळाला नाही, त्यामुळे कार्यकर्त्यांची माफी मागतो असं देखील या दोन्ही नेत्यांनी म्हणजे हसन मुश्रीफ असतील किंवा समरजित घाटगे यांनी सांगितलं. आणि आज काही थोड्या वेळापूर्वी त्यांनी पत्रकार परिषदेतून ही सगळी भूमिका स्पष्ट केली, आपण काय एकत्र आलो आणि आपल्या संघर्षामध्ये कागल शहराचं नुकसान होतंय, त्यामुळे आपला संघर्ष थांबवावा आणि आता आपण कागल शहराच्या विकासासाठी एकत्र आल्याचं या दोघांनी स्पष्ट केलं. मात्र या दोन्ही नेत्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये एक वाक्य जे आहे ते लक्षवेधी ठरलं की वरिष्ठ नेत्यांच्या मध्यस्थीमुळे आम्ही युती केली असं त्यांनी सांगितलं. मात्र वरिष्ठ नेत्यांचं नाव सांगण्यास त्यांनी टाळाटाळ केली. पत्रकारांनी वारंवार वरिष्ठ नेत्याचं नाव विचारलं, मात्र या वरिष्ठ नेत्याचं नाव सांगण्यास या दोन्ही नेत्यांनी टाळाटाळ केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र यामागे वरिष्ठ नेता म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील असा जी चर्चा दबक्या आवाजाची ती कार्यकर्त्यांमध्ये सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर कागलला राजकीय विद्यापीठ म्हटलं जातं आणि कागल विधानसभा निवडणुकीत हे समरजित घाटगे असतील किंवा हसन मुश्रीफ असतील हे एकमेकांच्या समोर उभे होते. एकमेकांच्या अगदी दोघांची उणी दोन्ही काढण्यापर्यंत संघर्ष पोहोचला होता. एकमेकांच्या आरोपांच्या फैरी चढत होती आणि ही दोघं एकत्र आल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये देखील एक संभ्रम पसरला होता. मात्र कार्यकर्त्यांचा संभ्रम दूर करू असं देखील म्हटले. संजय जे बाबा घाटगे आहेत, जे आता भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे, त्यांची देखील संभ्रम आम्ही दूर करू असं हसन मुश्रीफांनी म्हटलेलं आहे. तर दुसरीकडे कागलमध्ये शिवसेनेचे माजी खासदार आहेत ते संजय मंडलिक यांनी आता या सगळ्या राजकीय पार्श्वभूमीवर आपलं जे आहे ते पॅनल कागल नगर परिषदेचे उभा केलेलं आहे आणि हसन मुश्रीफांची देखील त्यांनी गहिरी टीका केलेली आहे. आपलं एक नेत्यांचं जवळी करायची, नेत्यांना जवळ घ्यायचं, वापर करायचा आणि आपला हेतू साध्य झाला की त्याला बाजूला करायचं अशी नीती असल्याचं गहिरी टीका आहे ती संजय मंडलिक यांनी केलेली आहे. मात्र याचं योग्य वेळी उत्तर देऊ असं या हसन मुश्रीफांनी सांगितलेलं आहे. खरं तर हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांचा संघर्ष Kolhapur जिल्ह्याला नव्हे तर संपूर्ण राज्याला माहित आहे. मध्यंतरीच्या काळात हसन मुश्रीफांच्यावर अनेक आरोप झाले, कारखान्याच्या बाबतीत फसवणूक केल्याचा आरोप झाला आणि त्यानंतर त्यांची ईडी चौकशी देखील लागली आणि समरजित घाटगे यांनी देखील हसन मुश्रीफांच्यावर आरोप केले होते. मात्र आता हे प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याचं या दोन्ही नेत्यांनी सांगितलेलं आहे. मात्र हे सगळं चालू असताना येणाऱ्या काळात हे राजकीय समीकरण जे कागलमध्ये सुरू आहे याची पुढे काय होणार किंवा समरजित घाटगे पुढे मोठा नेमका काय निर्णय घेणार हे पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे. याचं कारण म्हणजे समरजित घाटगे भाजपच्या वाटेवर आहेत, कारण ते पूर्वी भाजपमध्ये होते आणि भाजप सोडून त्यांनी शरद पवार गटात राष्ट्रवादी प्रवेश केला आणि त्यानंतर विधानसभा निवडणूक लढवली. मात्र पराभव झाल्यानंतर ते कुठेतरी भाजपच्या वाटेवर आहेत का अशी चर्चा कार्यकर्त्यांमध्ये रंगली आणि आता पत्रकार परिषदेत देखील हसन मुश्रीफांनी महायुतीचे घटक असा उल्लेख समरजित घाटगेचा केला. त्यामुळे आता ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर समरजित घाटगे येणाऱ्या काळात भाजपमध्ये प्रवेश करतील का असा प्रश्न देखील कार्यकर्त्यांमध्ये उपस्थित झालेला आपल्याला पाहायला मिळत आणि ते नेमका कोणता निर्णय घेणार हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे कागलमध्ये महायुतीचे नेते संजय मंडलिक जे शिवसेनेचे माजी खासदार आहेत ते नेते आहेत आणि हे राष्ट्रवादीचे पवार गटाचे हसन मुश्रीफ या दोघांच्या लढतीमध्ये महायुतीमध्ये कुठेतरी दुफळी निर्माण झाली तरी हे दोघे कट्टर विरोधक असणारे या निमित्ताने एकत्र आले आणि येणाऱ्या काळात नेमकं काय कागलमध्ये किंवा जिल्ह्यात समीकरण होणार हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. राजकीय सगळ्या राज्यभरात घडामोडी राजकीय घडत असल्या Kolhapur जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणात राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे आणि आता या दोघांची अनपेक्षित युती झाल्याचं या दोघांनी सांगितलं असलं तरी मात्र यामागे राजकीय पार्श्वभूमी मोठी असल्याचं देखील कार्यकर्त्यांमध्ये चर्चा आहे आणि येणाऱ्या काळात समरजित घाटगे नेमका कोणता निर्णय घेणार आणि कागलचं राजकारण नेमकं कुठल्या वळणावर जाणार हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. याचं कारण म्हणजे संजय मंडलिक जे शिवसेनेचे माजी खासदार आहेत आणि समरजित घाटगे हे दोघे एकत्र येऊन हसन मुश्रीफांच्या विरोधात नगरपालिका निवडणूक लढवणार आणि हसन मुश्रीफाला घेरण्याचा प्रयत्न करणार अशी चर्चा देखील उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या तासापर्यंत होती. मात्र शेवटच्या तासात या दोन्ही नेत्यांनी संजय मंडलिकांना बाजूला ठेवलं आणि एकत्र येत नवीन राजकीय समीकरण घातले. त्यामुळे एकंदर पाहता आता येणाऱ्या काळात नेमकं राजकारण कोणत्या वळणावर किंवा नवीन राजकीय समीकरण काय होतात हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, Kolhapur.